हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना मी गुलाबजाम बनवते. गुलाबजाम म्हणजे पॅकेट वगैरे आहे आणून ना ब्रेडचं गुलाबजाम बनवते, ट्राय करते. तर कसं होतंय ते बघा. तर गुलाबजाम ना म्हणजे मी आज बनवणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि माझ्या तोंडावरती घाम आलाय भरपूर, म्हणजे गरम होतंय आणि फॅन बंद केलाय त्याच्यामुळे गरम होतंय, कारण फॅन चालू केला ना तर व्हिडिओमध्ये आवाज येतो त्याच्यामुळे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. माझी रेसिपी कशी वाटते, गुलाबजाम कसे होतात ते नक्कीच सांगा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर मी आज बनवत होते ब्रेडचे गुलाबजाम. फर्स्ट टाइम ट्राय करत होते, खरंच खूप छान झाले होते. काहीच अवघड नाही, एकदम सोपं आहे. आणि ब्रेडचे गुलाबजाम तर एवढे सोपे आहेत ना की खरंच सोपे आहेत. मग हे ब्रेड ना पॅकेटमधून सगळे काढून घेतले आणि एकदमच ना त्याचे म्हणजे कडे म्हणजे साईडचे जे भाजलेले जे कडे असतात ना ते सगळे कट करून घेतले. म्हणजे आपल्याला ना फक्त मधला भाग घ्यायचा आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी. मग हे साईडचे सगळे कडे ना कापून घेतले आणि काय नाही, हे का वेस्ट वगैरे जात नाही, हे साईडला काढून ठेवायचे. आणि बटाट्याचं रोल वगैरे आपण केलं ना, मग हे ब्रेडचं ना बारीक करून ठेवायचं. त्या बटाट्याच्या ना रोलला ब्रेड लावून तेलामध्ये तळायचं, एकदम कुरुम कुरुम होतात बटाट्याचे रोल पण. त्याच्यामुळे हे काय वेस्ट जात नाही, त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन वगैरे घ्यायचं नाही. मग मी पण ते साईडलाच काढून ठेवलं आहे. मी हे गुलाबजाम ना पहिल्यांदाच केले होते, त्याच्यात थोडी पण ब्रेडची टेस्ट लागत नव्हती. असं वाटत होतं की दुकानातून आणलेत, एवढे छान झालेत, म्हणजे खूप छान लागत होते. म्हणजे ओळखायलाच येत नव्हते की हा बाबा याच्यामध्ये ना ब्रेड आहे किंवा हे ब्रेडचं बनवलं आहे. तर नाही, मला हे गुलाबजाम ना खूप आवडले. म्हणजे घरच्या घरी सोप्यात सोपं आहे आणि जास्त सामान पण लागत नाही, काय नाही, फक्त ब्रेड आणि पाक करावा लागतो एवढाच फरक आहे, नाहीतर दुसरं काय सामान लागत नाही, सोप्यात सोपं. मग ना ते कट केलेले म्हणजे साईडनी कट केले होते त्याचे कडे, त्याला ना एका बाऊलमध्ये चुरून घेतलं, म्हणजे बारीक केलं. आणि त्याच्यामध्ये ना लागेल तसं म्हणजे थोडंच दूध टाकायचं, जास्त टाकायचंच नाही. आणि दूध टाकून ना त्याला एकदम मस्त मऊ लुसलुशीत होईपर्यंत मळून घ्यायचं. तर हे ब्रेडचे तुकडे ना मी पॅकेटमध्ये ठेवून बंद करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं, म्हटलं बनवेन तेव्हा काढता येईल. तर आता याच्यामध्ये ना लागेल तसं दूध घेतलं मी आणि मस्तपैकी मळून घ्यायचं, एकदम छान होतं. म्हणजे जेवढं मळणार तेवढं ते मऊ होत जाणार ते पीठ. तुम्ही बनवायला घेतलं ना एकदा की समजेल. मला वाटत होतं कसं होतं की आता बिघडतं का काय माहिती, ब्रेडचं कधी केलंच नाही, फर्स्ट टाइमच ट्राय करत होते. मग होतं का नाही, होतं का नाही, होतं का नाही, टेन्शन माझ्या डोक्यामध्ये शेवटपर्यंत होतच ते की आता हे गुलाबजाम तुटतील का, याला क्रॅक होतील का, म्हणजे चिरतील का, असं तुकडे होतील का. नाही, काहीच झालं नाही. जसं पाहिजे होतं ना, जसं विचार केला होता, जसं बघितलं होतं ना, सेम तसंच झालं होतं. म्हणजे हे वाटतच नव्हतं की ब्रेडचं पीठ आहे हे, एवढं म्हणजे स्मूथ आणि मस्त झालं होतं ना की काय सांगू. पिठाचे मग आता म्हटलं चला याचे गोळे बनवून घेते. आणि थोडंही म्हणजे तळल्यानंतर ना हे थोडंही म्हणजे तुटलं नाही किंवा त्याला क्रॅक गेला नाही, एकदम जसे गोल मी बनवले होते ना तसेच ते तळून पण निघले होते, म्हणजे चिरले नाही किंवा काय नाही, पाकात टाकल्यानंतरही तसेच. आणि टेस्टला तर एकदम भारी, म्हणजे दुकानात आणलेले सेम तसेच लागत होते. आता ते दुकानवाले कसे बनवतात मला माहीत नाही, पण मी ना ब्रेडपासून बनवले होते. तर याचे ना आता गोळे बनवून घेतले, छोटे छोटेच बनवायचे, माझ्याकडून थोडेसे मोठे झाले होते, मग त्यातले थोडे थोडे काढून ठेवले मी. एकदम छोटे छोटे बनवायचे कारण तळायचे त्याला, आणि तळल्यानंतर पाकात टाकल्यानंतर आपण जेवढे गोळे बनवलेत का त्याच्या डबल त्या पाकामध्ये फुगतात, त्याच्यामुळे ना जेवढे बारीक गुलाबजाम बनवता येईल ना तेवढे बारीक बनवायचे. मग म्हटलं चला इथे गोळे बनवून होतात ना तवर तेल तापायला ठेवते, म्हणजे लगेच गोळे बनवून झाले, म्हणजे गुलाबजाम बनवून झाले की लगेच तेलामध्ये टाकता येईल, काम ना थोडंसं लवकर आटपेल. कारण मला ना Advik झोपलेल्या किंवा खेळायला गेलेल्या वेळेतच बनवायचं असतं, नाहीतर Advik ना बनवू देत नाही.
तरी ते ना असे एकदम गोल गोल गोळे बनवून घेते मी. आत्ता म्हणजे घरामध्ये ना आई पप्पा होते, मोठ्या जाऊबाई तर खाली गेल्या आणि पप्पा होते घरामध्ये, त्याच्यामुळे व्हॉइस रेकॉर्डिंग केली अर्धी आणि पप्पा गेल्यानंतर स्वतःचा व्हॉइसनी म्हणजे बोलतेय. तर मस्तपैकी म्हणजे पीठ वगैरे मळून घेतलं आणि याला ना बघा असे एकदम स्मूथ म्हणजे हे होतं, काय म्हणतात, एकदम मऊ मऊ पीठ मळून घ्यायचं आणि त्याला थोडं पण त्या गुलाबजामला थोडं पण क्रॅक नाही गेलं पाहिजे, एकदम गोल गोल झालं पाहिजे एकदम व्यवस्थित, म्हणजे ते कसं तळताना ना त्याला चिरा पडत नाहीत त्याच्यामुळे. तर सगळे गुलाबजाम ना माझे म्हणजे असे बनवून झालेत बघा, 20-25 असतील एका ब्रेडच्या पॅकेटमध्ये होतात 20-25. गरम खूप होते कारण फॅन बंद केला आणि फॅन चालू केला तर मोबाईलमध्ये आवाज येतो, त्याच्यामुळे नो ऑप्शन. गरम तर गरमी तर गरमी. एकदम हलक्या हाताने ना मी गुलाबजाम बनवते, म्हणजे त्याला क्रॅक थोडा पण जात नाही, एकदम मऊ तयार होतो. तर आपले गुलाबजाम ना सगळे रेडी झालेत. तर ना आता या गुलाबजामना ना तळून घेते तेलामध्ये. तर चला बघूया पुढे. तर इथे बघा तेल तापायला ठेवले. आता तेल तापलं का नाही कसं चेक करायचं, हे हा छोटा गुलाबजाम आहे, असे एकदम असे बुडबुडे आले पाहिजे, म्हणजे की तेल तापले समजतंय. तर आता मी सगळे गुलाबजाम सोडते याच्यामध्ये. तर सगळे सोडून घ्यायचे याच्यामध्ये. हे गुलाबजाम सगळे मला वाटतं 20-25 तर झाले असतील.
तर सगळे टाकलेत मी गुलाबजाम. आता याचा ना गॅस फुल होता तो बारीक करून घ्यायचा, म्हणजे एकदम मस्त भाजतात ते. आतून पण भाजले पाहिजेत, बाहेरूनच फक्त लाल दिसून काय फायदा नाही आहे. बाहेरून पण ते मस्त भाजले गेले पाहिजेत, नाहीतर मध्ये कच्चं आणि बाहेर भाजलेलं मग ते काहीच फायदा नाही. नंतर पाकात टाकल्यानंतर ना ते पीठ खाल्ल्यासारखं म्हणजे पीठ खाल्ल्यासारखं लागतं. त्याच्यामुळे बारीक फ्लेमवरती भाजलं ना तर म्हणजे मस्त होतात. याचे ना म्हणजे असे एकदम सगळे बुडबुडे जाईपर्यंत याला भाजून घ्यायचे आणि सारखं हलवत राहायचे, म्हणजे सगळ्या साईडने भाजलं पाहिजे. आणि तळल्यानंतर तुम्हाला दाखवते, एकही गुलाबजामला ना क्रॅक गेला नसणार, कारण एकदम मऊ मळायचं पीठ आणि मऊ मळल्यानंतर एकदम हलक्या हाताने गोळे बनवायचे, गुलाबजाम बनवायचे. त्याच्यामुळे ना थोडा एकही क्रॅक जात नाही. तर तोवर इकडे पाक बनवायची तयारी करते मी, तोवर गुलाबजाम पण भाजतायत. तर हे भांडं ना मी गॅसवरती ठेवून घेतले. आता याच्यामध्ये ना अंदाजाने आपले गुलाबजाम बुडतील एवढं पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे मी अर्धा तांब्या पाणी टाकले, त्याच्यामध्ये ना हा ग्लास 2 ग्लास टाकून घेते. आता याला ना मस्त एक उकळी येऊ देते. म्हणजे हा पाक ना सारखा चेक करत राहायचा किती शिजलाय किती नाही, कारण आपल्याला जास्त घट्ट पाक नाही बनवायचा आहे त्याच्यामुळे. तोवर आपल्या गुलाबजामचे इथे बुडबुडे पण कमी झालेत, म्हणजे हे दिसतात ना हे बुडबुडे, ते पण थोडेसे कमी दिसतायत. ते जेव्हा पूर्णपणे बंद होतील तेव्हा आपले गुलाबजाम शिजले म्हणायचे, म्हणजे एकदम मस्त फ्राय झाले. मग ते काढून घ्यायचे. आता याला ना चांगली बऱ्यापैकी उकळी आली आहे. मग याच्यात ना इलायची टाकून घेते, 4 इलायची टाकते. हे काढून टाकत नाही मी, कारण याचे बारीक बारीक बिया ना दाताखाली येतात, त्याच्यामुळे अख्खच टाकते. आणि याला ना आता सारखं चेक करत राहायचं. खाली खेळत खेळतच आमचं पिल्लू ना वरती आलंय आणि खूप रडू येतं. मी काहीतरी बनवत असले ना की आम्हाला खूप म्हणजे खूप रडू येतं, म्हणून वरती आलंय का ना. रडू येतं ना, करमत नाही मम्माशिवाय ना, नाही बोलायचं त्याला. बुडबुडे ना बऱ्यापैकी म्हणजे कमी झालेत, कमी म्हणजे एकदम नॉर्मल थोडेसे आहेत. मग आता हे गुलाबजामुन काढून घेते प्लेटीत. आणि इकडे आपला पाक पण रेडी होतोय. पाक रेडी झाल्यानंतर तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर गुलाबजाम काढून घेते.
Advik बसलाय ना, त्याच्यामुळे नीट मोबाईल पकडता येत नाहीये. थांब बाबू, पडतंय नाही तर पोळण इथं, थांब. तर गॅस बंद करून घेते. तर बघा आपले गुलाबजाम इथे रेडी झालेत मस्तपैकी, वाव. तर बघा इथे मी सांगितल्याप्रमाणे आपल्या एकही गुलाबजामला ना क्रॅक गेलेले नाही आहेत, एकदम मस्त छान असे झालेले आहेत, म्हणजे थोडेही चिरले नाहीत किंवा कुठे फुटलेला नाही आहे, एकदम छान झालेत गुलाबजाम. मी पण फर्स्ट टाइमच ट्राय केले बरं का, मला पण काय येत नाही, मी पहिल्यांदाच ट्राय केले, पण छान झालेत पहिल्यांदा, त्या मानाने ना खरंच खूप छान झालेत. तर आता पाक रेडी झाल्यानंतर ना पाकात टाकून घेणार आहेत आपण. पाक एकदा ना चेक करूया. एक तारवाला आला ना आणि एकदम चिपचिपा, तर गॅस बंद करायचा आणि याच्यात ना हे सगळे गुलाबजाम टाकून घेते. सगळे गुलाबजाम टाकून घेतलेत. आता याला ना बघा, याला 2 तास ना बघायचंच नाही, म्हणजे झाकून ठेवायचं. 2 तासानंतर मग मी तुम्हाला दाखवते कसे होत आहेत किंवा कसे झालेत. झाकून ठेवते आता याला.
तर गुलाबजाम वगैरे बनवून झाले होते आणि तोवर यांनी पण आले होते. यांना म्हटलं गुलाबजाम खावा, तर यांनी म्हटले नको, संध्याकाळी जेवल्यानंतर खातो. मग म्हटलं ठीक आहे जाऊ द्या. मग मी पण त्या गुलाबजामकडे लक्ष दिलं नाही आणि डायरेक्ट 2 तास म्हणत म्हणत ना मी जेवल्यानंतरच गुलाबजामकडे बघितलं तर खूप मस्त झाले होते, फुगून एकदम टम्म झाले होते आणि खरंच खूप छान झाले होते. म्हणजे क्रॅक गेले नाही काय नाही, फक्त फरक एवढाच झाला होता की मी जेव्हा टाकले होते तेव्हा बारीक होते, नंतर एकदम फुलून टम्म झाले होते. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे लाईफस्टाईलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच सांगा आणि तुम्हीही नक्कीच घरी ट्राय करा.
सोप्यात सोपी रेसिपी आहे ही, म्हणजे लवकर बनणारी आणि एकदम सोपी. तर गुलाबजामुन आपले एवढे मस्त झाले होते ना, टेस्टला वगैरे खूप छान झाले होते, मला तर खूप आवडले. आणि आता गुलाबजाम बनवलेत दुपारी तर काय खाऊन बघितले नाही, तर म्हटलं चला आता टेस्ट करूया. तर संध्याकाळी ना जेवण वगैरे झाल्यानंतर निवांत गुलाबजाम खात बसले होते, तर खरंच खूप छान झाले होते. आणि इथे बघा Advik आणि त्याची पप्पाची ना झोपायची तयारी चालली होती. तर thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.